वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network.
Nagapur या ठिकाणी अ, सारथी महाराष्ट्र न्यूजमध्ये लाखो प्रेक्षकांचं हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी आपल्या नागापूर डॅमचे अ, चेअरमन माननीय ॲडव्होकेटजी विष्णुपंत काका सोळंके यांची या या ठिकाणी आपलं या वान धरणाविषयी या ठिकाणी मनोगत व्यक्त करणार आहेत. तरी मी त्यांना पहिला प्रश्न विचारतो की काका, आपण या ठिकाणी आपला स्वतःचा परिचय देऊन या ठिकाणी वानधरण मच्छीमारीसाठी आपण कोणकोणते प्रकल्प राबवतात त्याविषयी थोडक्यात माहिती या ठिकाणी द्या.
मी ॲडव्होकेट विष्णुपंत सोळंके बोलते वेळेस सांगू इच्छितो की वान धरण हे एकोणीसशे त्रेसष्ट साली निर्मित झालेलं आहे आणि एकोणीसशे एकोणसत्तर साली ही मत्स्य संस्था सहकारी संस्थेची स्थापना वान धरणातील त्यावेळेसचे मच्छीमार जे आहेत त्यांनी स्थापन केलेली आहे. ही एकोणीसशे ब्याऐंशी पासून या धरणाचा कारोबार पाहण्याची विनंती सभासदांनी मला केली आणि त्यांच्या त्यांचा विश्वास संपादन करून या वानधरण मत्स्य व्यवसाय संस्थेचा चेअरमन म्हणून आजपर्यंत त्यांच्यासाठी आणि संस्थेच्या विकासासाठी मी काम पाहतो. मला सांगते वेळेस आनंद होतो की या वान धरणामध्ये आज सव्वाशे कुटुंब जगतात आणि त्यासाठी आम्ही जी संचयन करावं लागतं बीजाचं, हे आपल्या महाराष्ट्रातून अनेक ठिकाणाहून तर आणतोच, विजयवाड्यासारख्या ठिकाणी त्यामध्ये आम्ही हे बीज मागवतो आणि त्याचा योग्य प्रकारे कसा आम्ही या ठिकाणी तळ्यामध्ये त्याची साठवणूक करून मच्छीमारीला प्रेरणा प्रेरणा मिळते. या ठिकाणचा विकास जर करायचा असेल एक आधुनिक तंत्रज्ञानानं यापुढे मच्छीमारांना बोटा बोट स्वतःच्या चालण्याची देऊन त्या त्यावर सुद्धा आपण मच्छीमारीसाठी करावं लागतं.
या ठिकाणी अ, मच्छीमारी अ, अ, साठी कोणकोणते आपण या या ठिकाणी अ, प्रकल्प राबवतात?
या ठिकाणी आम्ही मत्स्य व्यवसाय वृद्धिंगत होण्यासाठी, वाढ होण्यासाठी जे कार्प असतील, रहू असेल, मृगल असेल, कतला असेल, याचं चांगलं बीज या ठिकाणी आणतो आणि कोळंबीसाठी सुद्धा बाहेरच्या राज्यातून अशा प्रकारचं बीज आणतो आणि आमच्या सभासदांना दैनंदिन त्यांच्या प्रत्येकी जेवढे काही हे असतील त्यांना प्रत्येकी सा एक दहा ते पंधरा किलोपर्यंत सरासरी काही दिवसामध्ये मिळतो. थंडीमध्ये खूप कमी मासा मिळतो, त्यामुळे एक त्यांची सांगड घालण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि त्यांच्या आर्थिक प्रगती होण्यासाठी प्रयत्न करतो.
धन्यवाद. या ठिकाणी सारथी महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या या ठिकाणी ॲडव्होकेटजी आपले अ, मच्छीमारी प्रकल्पाचे जे जे अनेक प्रकारचे जे प्रकल्प असतात याविषयी त्यांनी तो आपलं सखोल असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आ आभार व्यक्त करतो आणि त्यांनी सारथी महाराष्ट्र न्यूजला अ, मुलाखत दिल्याबद्दल त्यांचे मी पुनश्च आभार. धन्यवाद.
धन्यवाद.